युवा सामाजिक कार्यकर्ते मनोज उर्फ संदीप खोत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. इचलकरंजी लिंबू चौक येथील युवा सामाजिक कार्यकर्ते मनोज उर्फ संदीप खोत यांचा वाढदिवस सोमवार दहा नोव्हेंबर रोजी गुरुकन्ननगर महाराज मठ हाल येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी संदीप यांच्या घरच्यांनी औक्षण करून केक भरवून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर इचलकरंजी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष श्री बाळासाहेब कलागते, माजी उपनगराध्यक्ष श्री तानाजी पोवार, माजी नगरसेवक श्री सागर चाडके, माजी नगरसेवक श्री दिलीप मुथा आदींसह भागातील नागरिक व मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी श्री मनोज उर्फ संदीप खोत युवा फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलेल्या शैक्षणिक उपक्रमास हातभार लागावा म्हणून हार तुरे बुकेऐवजी मित्रमंडळींनी श्री मनोज उर्फ संदीप खोत यांना वह्या देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी शुभेच्छारूपी वीस डझन वह्या प्राप्त झाल्या. यावेळी बोलताना मनोज उर्फ संदीप खोत म्हणाले की शुभेच्छारूपी मिळालेल्या सर्व वह्या गरीब होतकरू व गरजू विद्यार्थ्यांना देण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी भागातील माजी नगरसेवक नागेश पाटील, माजी नगरसेवक संतोष शेळके, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, माजी नगरसेवक मोहन कुंभार, माजी नगरसेवक राजवर्धन नाईक, पैलवान अमृतमामा भोसले, राष्ट्रवादीचे अभिजित रवंदे, इचलकरंजी शहर शिवसेना माजी अध्यक्ष धनाजी मोरे काका, दैनिक राष्ट्रगीत संपादक अजय जाधव, उद्योगपती सुरेश मुसळे, ॲडव्होकेट संतोष माने, सामाजिक कार्यकर्ते निखिल जमाले, सामाजिक कार्यकर्ते बाबू डिगसकर, हनमर समाज जिल्हा अध्यक्ष अरविंद खोत, जयवर्धन नाईक सरकार, ज्येष्ठ नेते तमन्ना कोटगी, युवा नेते अभिषेक वाळवेकर, युवा नेते सनी खारगे, सुशांत कोटगी, युवा नेते दिलीप पाटील, भाजपा पश्चिम मंडळ शहराध्यक्ष शशिकांत बद्रीनाथ खोत, अबू पानारी, शिवसेनेचे ऋषिकेश गौड, शिवाजी खाडे, दत्ता गवळी, मदन जाधव, धनगर समाजाचे जिल्हाध्यक्ष राजू पुजारी, गणेशदादा पाटील, चिदानंद कोटगी, संतोष सावंत, सागर जाधव, सुशांत बेडक्याळे, युवा नेते ओमकार सुर्वे, संजय नगारे, काकासाहेब पवार, उमेश माळी, उदय त्रिपणकर, नारायण नवलाई, नागेश जरळी, किरण कोकाटे, गणेश खोत, समस्त खोत परिवार आदींसह मनोज उर्फ संदीप खोत यांच्यावर प्रेम करणारे हितचिंतक व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.